Hello guys, good morning, good morning, good morning. Welcome Somnath Pawar new blog. तर मित्रांनो, कशा आहात? आनंदी आहात ना? असायलाच हवे. तर मित्रांनो बघा, आपल्याला सकाळी सकाळी घर सामानाचं भाडं लागलेलं आहे, जे 2-3 दिवसापूर्वीच बुकिंग झालेलं होतं, पण ते आज त्यांना सामान शिफ्ट करायचं आहे आणि 3 माणसं घेऊन पण आपल्याला नाक्यावरून जायचं. आपण आता नाक्यावर चाललो आहे 3 माणसं घेण्यासाठी. तर बघा, हे रामायणाचं किती मस्तपैकी छान त्याच्यावर उड्डाणपुलाच्या खाली जे स्तंभ आहे त्याच्या खाली रामायण उतरवलेलं आहे बघा, मस्तपैकी एकदम छान वाटतं बघा. तर चला मित्रांनो, नाक्यावर जाऊ आणि 3 माणसांना घेऊन आपण सामान शिफ्ट करायला जाऊ. ओके. किती मस्त रामायण रंगवलेलं आहे बघा. <laughs> आहे ना छान, एकदम मस्त पैकी <laughs> भारी वाटतं एकदम. मित्रांनो बघा, आला बॉम्बे नाका. मित्रांनो आता हा आला लेखानगर उड्डाणपुलाचा बोगदा. आता या उड्डाणपुला घालून जाऊ आपण आणि त्या साईडला लेखानगर आहे. मित्रांनो आता नाक्यावर आलेलो आहे आपण आणि माणसांना घेऊन जायचं, तर चला माणसांना बघू आपण आणि त्यांना घेऊन जाऊ. मित्रांनो बघा, आता आपण 4 माणसं घेऊन आहे ना आता घर सामानासाठी निघालेलो आहे. हे बघा, हे रवी भाऊ आहे, बाकी मागं बसलेले बघा. तर त्यांना घेऊन आता आपण सामान शिफ्ट करायला निघालेलो आहे. तर मित्रांनो बघा, आता आपण माणसं घेऊन आलेलो आहे आणि गाडी लोड करणं चालू आहे बघा. हे बघा, आणि बघा, हा किरण आहे, तो राहुल आहे, पण त्याला आम्ही राहुल्याच म्हणतो. आणि तो रवी दादा आहे तो वरचा. <laughs> हा राहुल आहे, पण त्याला आम्ही राहुल्याच म्हणतो आम्ही. आतरंगी जरा तो. <laughs> का रे किरण? <laughs>
नाही, कोणाला पाठवत आहे?
हा? तुझ्या घरी पाठवतोय, काम नाही करत नीट म्हणून. <laughs> तर मित्रांनो, आता आपण तिकडून पहिली ट्रिप भरलेली आहे ना, आता इथं खाली करायला आलेलो आहे. साधारण 2 किंवा 3 ट्रिपा होतील. तर बघा, आता हे खाली करतील इथं. सोपं जाईल आता हे असं ना. अशी लावता आली असती, पण काय रोड बंद होईल, रोड बंद होईल, नाही तर हे अजून भारी काम झालं असतं. हा ना. हां, हो. हे बघा, हे आमचे बंग बाबा बरं का, बंग बाबा आहे. <laughs> आणि आम्ही 10-12 वर्ष एकत्र काम केलं क्वालिटी वाचला. आजही ते तिथंच आहे. <laughs> चांगल्यापैकी मित्र आहे आपल्या, जुने आहे खूप. <laughs> आणि काही कामं असले तर ते आपल्याला पहिले फोन करतात. <laughs> तर मित्रांनो, आता आपण पहिली ट्रिप खाली करून आलो आहे. आता दुसरी ट्रिप भरायला आलेलो बघा इथं. हे बघा, पहिली ट्रिप खाली करून आलो आहे आपण. आता दुसरी ट्रिप भरू आता आपण. आता दुसऱ्या ट्रिपचं सामान भरता येते दुसऱ्या ट्रिपला. हे बघा. हे बघा, इकडचा एरिया कसा आहे बघा, हिरवगार आहे मस्त पैकी. ही ट्रिप भरली की परत जाऊ, अजून एक ट्रिप आहे. अशा टोटल 3 ट्रिप आहे. आता ही दुसरी. आता आमचा टी टाईम झालेला आहे. बाबांनी सर्वांना चहा पाजता येते. आणि हे बघा, सर्व चहा पिऊन राहिले. आणि हा नालायक रावल्या तो बघा, तो पण चहा पिऊन राहिलेला.
या या, तुम्ही पण पिऊन घ्या हो.
हे वा.
जो बी कोण पाशाला तुम्ही पण पिऊन घ्या या. क्वालिटी चहा आहे मस्त एक नंबर.
चहा मस्त बनवली बाबांनी, भारी बनवली चहा, एकदम मस्त बनलेली चहा. बघा, आता दुसरी ट्रिप आणलेली आपण आणि खाली करता येते. हां हां, तेच ना. नाही तर एकदम सोपं झालं असं तसं. हे बघा परिसर.
छान परिसर आहे एकदम मस्त पैकी. परिसर एकदम छान आहे, मस्त परिसर आहे एकदम. हो, छान गार्डन वगैरे एकदम भारी आहे. हां बघा ना, मोकळी ढाकळी शाळा आहे एकदम मस्त आहे एकदम. तेव्हा आता हे शेवटचं राहील आता हे, आणि परत आपल्याला एक ट्रिप मारायची. आणि हा माणूस आहे ना, आबा आबा लय दादागिरी करून राहिला हा रावल्या. हे बघा, लय दादागिरी करून राहिला. याच्याकडे नाक्यावर गेलो बाबा मी आता.
प्रत्येक टायमाला आईस्क्रीम खाऊ घातले असते.
काय रे किरण, नाक्यावर गेलो याच्याकडे बाबा आम्ही. <laughs> झाली आता दुसरी ट्रिप, आता अजून एक ट्रिप आणायची आपल्याला. आणि किरण थकलेला आहे आणि रावल्या अजून थकलेला, अजून तरतरीमध्ये येतो एकदम, तरतरी मूडमध्ये येतो अजून.
हा थोडं. हा एकदम तरतरीमध्ये अजून. अजून चार ट्रिपा करणार आहे.
घ्या एक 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 चम्मच घ्या.
रावल्या एकदम तरतरी मूडमध्ये येतो. <laughs> तेव्हा पा काय डबे घेऊन फिरून राहिला, तेव्हा डबे चमचे घेऊन फिरून राहिला तो, रिकामी आईस्क्रीमचा डबा घेऊन फिरून राहिला तो.
घेता का? एक एक चम्मच घेता का? हा, या पा. रिकामा नाही हो, भरलेला आहे.
<laughs>
घ्या एक एक चम्मच घ्या.
आता तिसरी ट्रिप आणायला जाऊ आपण आता.
कुठल्या बसत्या खाली?
हळू जा पुढं.
दे तिकडे उभे करून कोपऱ्यावर.
असं घ्यावं लागेल ना ते.
तर हॅलो गाईज, आता आमचा ह्या 3 ट्रिपा झालेल्या आहे आणि 3 ट्रिपा होऊन आता खाली करून आम्ही आता नाक्यावरती चाललेलो आहे. हे बाई आमची कंपनी, हा रवी आहे, हा किरण आहे तो. आणि आता आम्ही नाक्यावर पोहोचतोय मित्रांनो. तर आपण ते घर सामानाच्या 3 ट्रिपा मारून नाक्यावर आलो आणि आपल्याला लगेच भाडं लागलं आपल्याला. तर भाडं असं आहे की सिमेंट्स कंपनी ना अंबडची, त्याच्यात तिथं जे मोठमोठे वर्कशॉप बनलेले आहे, त्या वर्कशॉपमधून एक कपाट आहे, ते घ्यायचं आणि इंदिरानगरला पोहोचवायचं. तर बघा आता आपण इथं आलेलो आहे कपाट घेण्यासाठी आणि ही आपली गाडी बघा, तर या गाडीमध्ये आपण घेऊन जाऊ आता. तर ते आणताय कपाट, वरतून आणताय, वरच्या माझ्यावरून खाली आणताय. हे बघा, ते आणतील आता, ते आणताय ते.
तुम्ही इकडे फिरा, मी डायरेक्ट टोकवरती
हो, पुष्टाची काय गरज नाही, खालचा भाग येतो.
आपण जाऊ दे, इकडे आलं म्हणजे गेलं.
तर मित्रांनो आता ते कपाट घेऊन ये ना आपण निघालेलो आहे बघा.
तर मित्रांनो, आता आपण इंदिरानगरला जवळजवळ पोचतोय आता आपण. हे आधी आपण इथून थोडं पुढे गेलो का का आपल्याला हे कपाट खाली करायचं आहे. तेव्हा इथं आपल्याला खाली करायचं आहे इथं.
रिवर्स का?
तर आपण इथे घेऊन आलेलो आहे ते कपाट आणि खाली करताय बघा आता.
पहिले देऊन
कारकोळ गेलं ना आतमध्ये.
ढकल, ढकल.
धरून ठेव बरं.
सोडू नको, आम्ही पुढचा कपडा घेतोय. बस नाही, अजून नाही, एवढं थोडं. इकडंच टेकवाला नाही, पुढं नाही.
काढताय ते. इथं खाली झालं की आपण जाऊ घरी मग.
हा, तिकडं थोडं.
ओके मित्रांनो, आता हे दुसरं पण भाडं सोडून आहे ना आपण आता घरी निघालेलो आहे. तर मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला? आवडला असेल तर नक्की लाईक करा, नवीन असेल तर सबस्क्राईब करा आणि मित्रांनो, काही कमेंट असेल तर कमेंट बॉक्समध्ये कळवा. आणि मित्रांनो, हसा आणि हसत राहा. Okay, good bye. मित्रांनो, बघा हे इंदिरानगर रोड आहे हा. तिथे शॉपिंग बघा.